नमस्कार, मी नम्रता वागळे. आपण पाहताय pudhari News. महापालिकेची धूम सगळीकडे आहे, प्रचाराचा धुरळा जागोजागी उडतोय आणि सगळे नेते प्रचारामध्ये सुपर बिझी आहेत आणि आपल्या या बिझी कार्यक्रमामधनं आपल्यासाठी खास वेळ काढून आपल्यासोबत आलेल्या आहेत खासदार सुप्रिया सुळे. सुप्रियाताई, खूप खूप स्वागत आहे आपलं. इतक्या बिझी कार्यक्रमातनं तुम्ही आमच्यासाठी वेळ दिलाय. सो आपण थेट मुद्द्यावरतीच येऊया. ताजा विषय ज्याची सध्या सगळीकडे खूप चर्चा होतीये ते म्हणजे sharad pawar एनडीए सोबत येणार का? आणि चर्चेचा विषय आहे कारण राजकारणातले इतके मुरब्बी आणि मोठे नेते आहेत, त्यांनी छोटंसं पाऊल जरी उचललं तरी महाराष्ट्राचं लक्ष कान त्या गोष्टीकडे असतो. तर ही जी चर्चा होते त्याबद्दल तुमची कॉमेंट?
हे बघा, एका लोकशाहीमध्ये चर्चा तर होत राहते, त्याच्यामुळे चर्चा होत राहते आणि त्या झाल्याही पाहिजे. आणि मी अनेक वेळा लोकांना सांगते की आम्ही एवढ्या वेळा बोलत असतो तर बोलताना ऐकायची ताकद असली पाहिजे. त्याच्यामुळे ह्या गोष्टी होत राहतात. पण आत्ता महाराष्ट्रापुढे खूप वेगळी आव्हान आहेत असं मला वाटतं आणि राजकारण एका वेगळ्या वळणावर आहे. आता ते ह्या दिशेने जाईल का ह्या दिशेने जाईल हा एक मोठा प्रश्न आहे. आणि त्याचं कारण असं की म्हणजे आमच्या सकट आघाड्या आणि युत्या ज्या पद्धतीने झाल्या आहेत एक, आणि दुसरं की अनेक जी इलेक्शन झाली आहेत त्या सगळ्या बिनविरोध झाल्या आहेत. आता हे बिनविरोध एका लोकशाहीमध्ये एखादं मी समजू शकते, पण ओपनिंगच साठ आणि सत्तर नगरसेवक बिनविरोध किंवा नगरपालिकेमध्ये तुम्ही पाहिलं सगळ्या कॅबिनेट मिनिस्टरांची आई, बायको, बहीण, मुलगी, कोणी आणि काय नातं असू शकतं ते, या सगळ्या परिवारवाद म्हणजे ज्याच्या विरोधात भारतीय जनता पक्षाने रान पेटवलं आणि कदाचित ते योग्यही होतं, पण मग ज्या काँग्रेसला परिवारवादमुळे मुक्त करावं ती भारतीय जनता पक्ष आज त्याच परिवाराला पुढचं पाऊल अजून गाठून काँग्रेसच्या की बिनविरोध होत आहेत इलेक्शन्स, हे एक लोकशाहीसाठी अतिशय चिंताजनक आहे. पैशाचा वापर म्हणजे मंत कॅबिनेट मिनिस्टरच्या घरी बॅगा सापडतात पैशाच्या, त्याचा व्हिडिओ चॅनल जर येतो, चॅनल प्रचंड टीका करतात, पण सरकारमधल्या एकाही व्यक्तीला वाटत नाही पैशाचा, पैसे वाटपाचे अनेक उदाहरणं माझ्या इलेक्शन पासून आम्ही व्हिडिओज काढलेले आहेत, सरकारला दिलेले आहेत, पण सरकारनी एवढं म्हणजे सरकार तर सोडा, इलेक्शन कमिशननी त्याच्यावर रिॲक्शनच नाही दिलेली.
आता तुमचे दोन्ही पक्ष, दोन्ही पक्ष म्हणण्यापेक्षा पूर्वी जो एक पक्ष होता त्या पक्षाचे हे दोन भाग पिंपरी चिंचवड आणि पुण्याच्या निमित्ताने एकत्र आलेले आहेत. हे एकत्र येणं कशाचं सूचक म्हणायचं?
हे बघा, माझी तर इच्छा होती काँग्रेस आणि शिवसेनेने यावं. काँग्रेस आणि शिवसेना त्या मीटिंग्सलाही आली आहे, म्हणजे दोन्ही राष्ट्रवादी, काँग्रेस आणि शिवसेना, आमचं माझा वैयक्तिक खूप प्रयत्न होता की आम्ही सगळ्यांनी लढावं एकत्र आणि त्याच्या मीटिंगही झाल्यात. असं नाही की मीटिंग झाल्या नाही. म्हणजे काँग्रेसचीही तयारी होती, शिवसेनेच्या पुण्याच्या काही लोकांची तयारी काल त्या दिवशी होती, आजही आहे त्यांच्या मनात, कारण का चर्चा होतच राहते. आणि त्याच्यामुळे त्या सगळ्यांचा माझा प्रयत्न होता की महाविकास आघाडी प्लस प्लस असा करण्याचा माझा जो प्रयत्न होता तो त्याच्यात मला यश नाही मिळालं हे मी मान्य करते. पण त्यावेळीच त्यांची इच्छा होती करायची आणि सगळ्यांनी मिळून कधीतरी हा पुण्याचा जो प्रश्न आहे किंवा पुण्यामध्ये आज खरंच पाच सात वर्षात काय घडलंय, पुण्यात विकास झाला विकास झाला सगळे म्हणतात, पुण्याचा ट्रॅफिक हा प्रचंड वाढलेला आहे गेल्या सा आणि मी डेटा ड्रिव्हन म्हणते, मी आरोप करत नाही कोणावर. आता आदरणीय पवार साहेबांनी हिंजवडी सुरू केलं, तिथले ओरिजिनल रस्ते, त्याचं प्लॅनिंग हे सगळं व्यवस्थित, पण गेल्या पाच सात आठ वर्षामध्ये हिंजवडी पूर्णपणे कोलॅप्स झाले
आणि आपल्याला डेटाची गरजच नाही, डोळ्याला दिसतंय सगळं.
डोळ्यात. आणि तुमचं चॅनलही दाखवत राहतं. सरकारकडे विनवण्या, म्हणजे मी दर महिन्याला हिंजवडी इन्फोटेक पार्कचा रिव्ह्यू घेते, कारण का ज्या लोकसभा मत मतदारसंघाची मी लोकप्रतिनिधी आहे, हिंजवडी त्याचा अविभाज्य भाग आहे. सहा लाख लोक तिथे काम करतात. मूलभूत सुविधा, साधं पाणी असेल, कचऱ्याचं नियोजन असेल, ट्रॅफिक असेल, काय प्रश्न सोडवू शकत नाहीत आम्ही. एवढी सत्ता गल्ली टू दिल्ली, मग एवढी सत्ता असताना का नाही हे यंत्रणा होऊ शकत? काय कमी काय पडते? पॉलिटिकल विलच ना, दुसरं काय असू शकतं? ह्यांना जेव्हा मोठे बिग तिकीट प्रोजेक्ट करायचे असतात तेव्हा कशी अडचण येत नाही हो. आता वारज्याचा भाग, वारज्याच्या भागाचं उदाहरण खरंच इंटरेस्टिंग आहे आणि मला भारतीय जनता पक्षाचंही कौतुक वाटतं, कारण का ती पार्टी विथ अ डिफरन्स खरंच त्या काळात होती आणि ते मेरिटला मार्कच द्यायचे. आता लोकसभेला मी वीस हजारांनी मायनस आहे खडकवासल्यात, वारज्यामध्येही काही पॉकेट्समध्ये सगळीकडे मी प्लस नाहीये. तर तिथल्या भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी ह्याचा अर्थ तिथे कष्ट केलेत आणि पक्षाचा झेंडा रोवलाय त्यांनी. तिथे त्या सगळ्यांना डावलून सगळे राष्ट्रवादी काँग्रेसचे आजचे जे वारज्यातले कॅन्डिडेट हे सगळे ज्यांनी लोकसभेला माझ्याबरोबर आम्ही एकत्र काम केले ते सगळे आज भारतीय जनता पक्षात आहेत. माझं म्हणणं एवढंच आहे की त्यांनी घेतले ठीक आहे, गेले, ते चांगलं काम करतील ह्याच्यात माझ्या मनात तीळ मात्र शंका नाही, कारण का ते विरोधात असतानाही उत्तमच काम त्यांनी केलं. आता सत्तेत पुण्यात कोण येईल हे आपल्याला माहिती नाहीये, पण ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये सगळ्या पक्षातलं टॅलेंट घेऊन आपल्या पक्षात नव जे जुनं टॅलेंट होतं किंवा नवीन टॅलेंटला ही संधी पार्टी विथ अ डिफरन्सनी दिलीच नाही ना. एवढी मोठी सत्ता तुमच्याकडे असताना काँग्रेस मुक्त भारत आम्ही करणार म्हणून लोकांनी मतं दिली ना.
थोडक्यात पुण्यात डिफरन्स करण्यासाठी सत्ता सत्ता
डिफरन्स नाहीच आहे ना, नाही नाही डिफरन्स नाहीच ना. तेच दोनशे लोक जे काँग्रेस पक्षात होते ज्यांना नाकारून दोन हजार चौदा मध्ये आले तेच लोक आज तुमच्या बरोबर आहेत. माझ्याच लोकसभा मतदारसंघात बघा ना, लांब कशाला जायचं, नेहमी आपण स्वतःपासून सुरुवात केली पाहिजे. माझ्या लोकसभा मतदारसंघात सगळे जे काँग्रेसचे वरिष्ठ नेते होते,
अजित पवारांसोबत हा डिफरन्स आणता येईल?
नाही नाही, माझ्या मतदारसंघाचं एक भारतीय जनता पक्षाचं उदाहरण तुम्हाला देते आणि मग त्या विषयावर येते. Rahul Kul ex N C P, Sanjay Jagtap ex Congress, Sangramdada Thopte ex Congress, Pravin शि Pravin Mane ex N C P, Daund, Purandar, Bhorwella Mulshi आणि इंदापूर झाला ना माझा मतदारसंघ. तर जे सगळे काँग्रेस म्हणजे ज्यांच्या विरोधात ही सगळी लढाई होती की काँग्रेस मुक्त करायची, मला एकच वाटतं की मग ह्या ही एक संधी नव्हती का भारतीय जनता पक्षाला, जेव्हा एवढा मोठा मॅन्डेट होता एक नवीन टॅलेंट आणायची? मग जर काँग्रेसमधलेच लोक घेऊन ताकद वाढायची होती, मग काँग्रेस होती तीच बरी होती. कारण का तेच लोक आहेत ना, तेच दोनशे कुटुंब आज महाराष्ट्राच्या राजकारणात आहेत. हे सगळं राजकारण मग कधी पंजावर, कधी घड्याळावर, कधी तुतारीवर आणि आता कमळावर.
हे लोक भाजपत जाऊन वेगळं राजकारण करतात असं वाटतंय की तेच राजकारण आहे?
तुम्हाला नाही नाही कुठे दिसतंय वेगळं काही? म्हणजे काही वेगळं होत असं अर्थातच नाही ना, लोक तेच आहेत.
तुमच्या नजरेतनं काही दिसतंय?
उलट मला विचाराल तर भारतीय जनता पक्ष एक सुसंस्कृत पक्ष होता. मला त्यांच्या मनात, कारण का मी त्यांच्याकडून खूप गोष्टी शिकले आणि पार्लमेंटरी डेमोक्रेसीमधल्या, म्हणजे सुषमा स्वराज, अरुण जेटली साहेब, अटल बिहारीजी, किती तुम्हाला नावं घेऊ, अतिशय उत्तम संसदपटू. जसं आमच्याकडून लीड करताना प्रणब मुखर्जी साहेब करायचे, चिदंबरम साहेब करायचे, हे सगळे आमच्याकडचे मोठे नेते असायचे. तिकडून अटॅक ह्यांचा सगळ्यांचा असायचा. त्याच्यामुळे एक वेगळ्या पातळीवर, म्हणजे तुम्ही जर व्हिडिओ पाहिला तर एक शेर शायरीचा एक खूप गोड व्हिडिओ आहे खरं तो.
Those were the golden days, पण ते राहिले नाहीये.
दोन म्हणजे इथून सुषमाजी काहीतरी बोलल्या आणि त्याच्याच शायरीमध्ये मनमोहन सिंग साहेबांनी एक उत्तर दिलं. इतका गोडवा, त्याच्यात मतभेद होते पण मनभेद कधी नव्हते. प्रत्येक जण आपल्या जागेवर आपल्या मताशी ठाम होता.
पुणे आणि पिंपरी चिंचवड हा पवारांचा बालेकिल्ला. शरद पवारांनी किती कष्ट उपसले त्या भागामध्ये आपल्याला माहिती आहे. ह्या बालेकिल्ल्यामध्ये आज अस्तित्वाची लढाई पवारांसाठीच आहे, म्हणजे अजित पवारांसाठी असो, शरद पवारांसाठी असो, सुप्रिया सुळेंसाठी किंवा कुणासाठीही अशी परिस्थिती आपल्याला बऱ्याच निवडणुकांमध्ये दिसली, चर्चिली गेली. त्यासाठी हे एकत्र येणं आहे का?
मी तुम्हाला सांगू, म्हणजे मी टीव्हीवर बघते आणि मला गंमत वाटते ते ऐकते तेव्हा, तुम्ही जेव्हा बोलता ह्यांनी प्रतिष्ठा पणाला लावले, प्रतिष्ठा कोणाचीच इतकी हलकी नसते की ती फक्त एका इलेक्शन हारले म्हणून कमी जास्त होते, कुणाचीच नाही. म्हणजे अटलजीही इलेक्शन हारलेले, इंदिराजीही आले, त्यांची कुठली प्रतिष्ठा कमी झाली हो. त्यामुळे ह्या गोष्टी अशा नसतात, काही धोरणात्मक एक फेज असतो. आणि माझं म्हणणं ह्याला तर लोकशाही म्हणतात. दरवेळेस तुम्ही जिंकालच किंवा हारालच म्हणून हारला म्हणून निराश व्हायचं आणि जिंकला म्हणजे आपण करतोय हे बरोबरच आहे, हेही चुकीचं आहे. त्यामुळे या दोन्ही गोष्टीची पचवायची ताकद असली पाहिजे, यश आणि अपयश दोन्ही. आणि अस्तित्वाची लढाई ही असं अस्तित्व वगैरे असं नसतं, एखादं इलेक्शन जिंकलो म्हणून आपलं सगळंच योग्य आहे असंही नाहीये, आणि एखादा हरलो म्हणून अस्तित्व, एक तर पॉलिटिक्समध्ये कोणीही कधी संपत नाही. पवार साहेबांकडे पाच आमदार राहिले होते, त्याच्यानंतर काही वर्षांनी त्या राज्याचे मुख्यमंत्री झालेच ना, मग ते अस्तित्वाचं काय झालं? असं नसतं. प्रत्येकाचं आयुष्य रोलर कोस्टर असतं. मग ते चॅनल असू दे, तुमचा टीआरपी असू दे, आमचा टीआरपी असू दे, किंवा कुठल्याही म्हणजे हे हे आयुष्याचा क्रमच आहे. जो काम करतो त्याला यशही दिसतं आणि अपयशही दिसतं. It's part of the game. You have to learn to fight it and deal and survive the game.
आता परत परिस्थिती अशीच आहे की पक्षाचं विभाजन झाल्यानंतर आता शरद पवारांसोबत ताकद इतकी कमी राहिलेली आहे की कुणाची तरी सोबत घेतल्याशिवाय आता राज्यसभेमध्ये खासदारकीसाठी सुद्धा पुरेसं वेटेज नाहीये. म्हणजे जर एकट्याने लढायचं म्हटलं तर शरद पवारांसाठी कदाचित पुढची टर्म मिळवणं म्हणजे पक्षासाठी एखादी खासदारकी राज्यसभेची मिळवणं हे सुद्धा अवघड होऊन बसेल. अशा वेळेला पक्ष काय गणित पुढे बघतोय भविष्यामध्ये?
आमची सगळी गणितं एका पदासाठी नसतात. आम्ही राजकारणात सेवेसाठी आलोय.
पण पद असल्याशिवाय राजकारण करणार कसं?
पॉलिसी मेकिंग नाही, असं नाही. पॉलिसी लेवल्सला किती विरोधी पक्षात आहेत.
जसं सत्तेत असणं महत्वाचं असतं तसं पदावर असणं पण.
माझ्यासाठी सत्तेत असूनच कामं होतात असा माझा तर गैरसमज नाही. माझ्या मतदारसंघातली शंभर टक्के कामं होतात, मी कुठल्याही बाजूला बसले तरी. माल माल मी on the floor of the house म्हणते, रेल्वे मंत्रालय, एक्सटर्नल अफेअर्स मंत्रालय, मी कधीच त्यांच्यावर टीका करत नाही, कारण का माझी सगळी कामं होतात तिथे.
मग पुण्यामध्ये एकत्र यायची काय गरज होती?
का कार्यकर्त्यांची इच्छा होती. हे माझं इलेक्शन नाहीये, कार्यकर्त्यांचं इलेक्शन आहे. कार्यकर्त्यांचा इच्छा होती म्हणून हे सगळं प्रक्रिया झाली.
कार्यकर्ते आणि पक्षातले अनेक आमदार खासदार यांची अशी ही इच्छा आहे की तुम्ही सत्तेत सहभागी व्हावं एनडीए सोबत, अशी ही एक कानावर चर्चा येते.
माझ्याशी कोणी हे बोललेलं नाही.
उद्या समजा जर तसा पक्षामधनं दबाव असेल तर होईल?
एक तर पक्षात दबाव वगैरे आमच्या होत नाही. आमचा खूप लोकशाही पद्धतीने पक्ष चालतो. आदरणीय पवार
लोकशाहीमध्ये एक दबाव गट नावाचा प्रकार असतो.
नाही नाही, पण प्रत्येकाचं मत असतं ना, ते मत पक्ष घेईल मग जर वेळ आली तर. पण ती वेळ आत्ता तर पक्षाकडे आलेली नाही. आणि लोकशाहीमध्ये या गोष्टी होत राहतात, त्याच्यामुळे त्या <clears throat> कशा अनफोल्ड होतील हे काळच ठरवेल. आणि कधी आम्हाला वाटलं होतं शिवसेना आणि राष्ट्रवादी अशी फुटेल, आम्हाला वेगळ्या चिन्हावर लढावं लागेल. म्हणजे उद्धवजींचं मला ती जाहिरात जेव्हा मी बघते तेव्हा मला असं वाटतं की हा किती अन्याय उद्धवजींवर झालेला आहे. तो त्यांच्या वडिलांनी काढलेला पक्ष, नुसता वडिलांचा परिवारवाद नाहीये. बाळासाहेब हयात असताना त्यांनी त्यांचा उत्तर अधिकारी हे उद्धवजींनाच तो निर्णय बाळासाहेबांचा होता. तर खरं तर बाळासाहेबांचा पक्ष काढून घेणे त्यांच्या लेकाकडून हे बाळासाहेबांना दुखवण्याची कृती आहे.
पवार साहेबांवर नाही अन्याय?
कारण का त्यांच्या अन्याय असा नाही, कसं आहे की बाळासाहेबांनी त्यांचा उत्तराधिकारी कोण आहे हे बाळासाहेब सांगून गेले होते. त्याच्यामुळे ती केस वेगळी, आमची केस वेगळी. आणि मला असं वाटतं की मी किंवा पवारसाहेब आम्हाला असं वाटतं ठीक आहे, काढून घेतलं, शून्यातून परत विश्व उभं करू. पण बाळासाहेब आज नाही आहेत आपल्यात आणि त्यांनी त्यांचा उत्तराधिकारी ठरवला होता. त्यामुळे माझ्यापेक्षा उद्धवजींवर जास्त अन्याय आहे, कारण का उद्धवजींच्या वडिलांनी सांगितलं होतं की हा माझा उत्तराधिकारी आहे, हा पक्ष हा चालवणार, हे बाळासाहेब सांगून गेले होते. त्याच्यामुळे मला जास्त दुःख होतं.
राष्ट्रवादी काँग्रेस विलिनीकरणाच्या संदर्भात सुद्धा वाऱ्यात चर्चा आहे.
चर्चा तर होत राहते ना, लोकशाही आहे, लोक बोलत राहतात, लोक तो कहेंगे, लोगों का काम है कहना.
पुन्हा एकदा घड्याळाचं चिन्ह त्याच्यावर निवडणूक लढायला आवडेल?
हे बघा, मी चिन्हासाठी इलेक्शन नाही लढत, मी एक संसदपटू आणि पॉलिसी मेकिंगसाठी मला ते जास्त महत्वाचं वाटतं.
पण त्या पक्षासोबत, त्या चिन्हासोबत एक भावनिक नातं असतं ना.
तुम्हाला सांगू, मी अशा या भावनांमध्ये फारशी अडकत नाही, कारण का मला माझं काम, माझ्या जबाबदाऱ्या या भावनांपेक्षा जास्ती मोठ्या आहेत. आणि ह्या गोष्टी ह्या सगळ्या प्रक्रियेचा एक भाग आहे.
हम्म.
त्याच्यामुळे ठीक आहे ना, ज्या गोष्टी झाल्या ठीक आहे, या गोष्टी आता पुढे जा, आयुष्यात मागे वळून जे चुकलं ते नीट करायचं आणि जे योग्य केलं त्याची परत उजळणी करून आयुष्यात पुढे आयुष्य जगायचं असतं. मी फार पास्टमध्ये रमत नाही. मी
ajit pawar मागे असं म्हणालेले होते की राजकारणामध्ये काहीच अशक्य नसतं, तर अशी काही अशक्य चित्र नजीकच्या काळात बघायला मिळतील का?
हे ही अनेक दशकं आलेली स्टेटमेंट्स आहे. म्हणजे इंग्रजीमध्ये म्हणतात पॉलिटिक्स मेक्स स्ट्रेंज बेडफेलोज, आणि ते ऍक्च्युअली महाराष्ट्रात होताना दिसतं. म्हणजे काँग्रेस आणि बीजेपी एक येऊ शकते, M I M B J P Congress एक येऊ शकते. म्हणजे मला विश्वासच बसत नाही की काय काय होऊ शकतं. त्याच्यामुळे दोन्ही राष्ट्रवादी एक येणं ह्या पीएमसी आणि पीसीएमसी साठी हे तरी थोडं तरी नॅचरल आहे. पण काँग्रेस, बीजेपी आणि एम I am एकत्र येणं, त्याच्यानंतर काँग्रेसनी ऍक्शन घेतल्यावर तेच काँग्रेसचे लोक बीजेपीनी घेऊन सत्तेत येणं, त्यामुळे अजून काय काय आपल्याला बघायला मिळणार आहे हे पांडुरंगालाच माहिती मला वाटतं.
महापालिकांबद्दल बोलायचं झालं तर सध्या राष्ट्रवादीचं, दोन्ही राष्ट्रवादींचं लक्ष हे पुणे, पिंपरी चिंचवड या भागामध्ये जास्त केंद्रित आहे. मुंबईकडे दुर्लक्ष होतंय असं एक
नाही, मुंबईमध्ये तर मी कालच, म्हणजे मी उद्या पण प्रचाराला मुंबईत आहे आणि मुंबईमध्ये आम्ही उद्धवजी आणि राजजी यांच्या बरोबर करतो, आम्ही सीटी कमी लढवतोय आणि प्रचाराला तर आम्ही आहोतच सगळे. जयंतराव पण येणार आहेत त्या प्रचारासाठी, अकरा तारखेला जयंतराव इथे आहेत, मी आज जाणार आहे प्रचारासाठी मुंबईला आणि आम्ही लढतोच आहे कमी सीट मुंबईमध्ये. आणि अर्थातच आमच्या या सगळ्या आघाडीचं नेतृत्व हे उद्धवजी आणि राजजी करतायत मुंबईत.
भाजप विरोधात सगळ्या विरोधकांची मोठ बांधायची हा जो एक थॉट मध्यंतरीच्या काळामध्ये शरद पवारांच्या नेतृत्वाखाली एक कल्टिवेट होत होता, तो कुठेतरी तो एक कमी होत गेला, त्यातली ताकद कमी होत गेली. याचं कारण काय बघता? म्हणजे आता महापालिकेला सुद्धा तो तितक्या ताकदीने, म्हणजे कुठल्याच निवडणुकीत तो तितक्या ताकदीने उभा राहताना दिसला नाही.
नाही, लोकसभेला आम्ही ताकदीने लढलो, तिथे तो दिसला.
दिसला तिथे
विधानसभेलाही आम्ही ताकदीने लढलो आणि ह्या इलेक्शनमध्ये हे तुम्ही आधीही बघा, आघाड्या नेहमी तुटतात या कार्यकर्त्यांच्या इलेक्शन म्हणजे अनेक अठरा वर्ष काँग्रेस आणि राष्ट्रवादी एकत्र आम्ही संसार केला महाराष्ट्रात. आम्ही जिल्हा परिषद, पंचायत समिती, कॉर्पोरेशन कधीच एकत्र लढलो नाही, कारण काही कार्यकर्त्यांचं इलेक्शन आहे. आणि मी तुम्हाला खरं सांगू, मला आश्चर्य वाटतं त्या जाहिराती बघून, हे तुमच्यासाठी चांगलं आहे पण मला कौतुक वाटतं की कॉर्पोरेशनच्या एवढ्या जाहिराती मी चॅनलवर आणि वर्तमानपत्रात कधीच नाही पाहिले. कॉर्पोरेशनचं इलेक्शन आहे, कॉर्पोरेशनचं इलेक्शन जणू काय लोकसभा विधानसभा आहेत, त्याच्यात होणारा खर्च, एवढा खर्च मी कधीच नाही पाहिला कॉर्पोरेशनच्या इलेक्शनला. होणारा खर्च, होणाऱ्या आघाड्या, होणाऱ्या बिनविरोध, हे जे नवीन कल्चर येतंय हे कुठल्याही सशक्त लोकशाही आणि पारदर्शक इलेक्शनसाठी घातक आहे.
ajit pawar sharad pawar यांना एनडीएच्या सोबत आणण्यासाठी प्रयत्न करतायत असा एक चर्चा कानावरती येते.
मी तुमच्याचकडून ऐकते पहिल्यांदा,
सगळीकडे चर्चा होते, दोन दिवसांपासून बातम्या सगळीकडे चालतात.
नाही माझ्या कानावर तर म्हणजे मी तुमच्याचकडून ऐकते. नाही, बातम्या लोक करत असतील ना, बातम्या ते लोकशाहीमध्ये बातम्या तर लोकांना करायचा अधिकारच आहे ना, पण ajit pawar हे प्रयत्न करताय ते मी तुमच्याकडून पहिल्यांदाच ऐकते.
असं एक खूप छान चित्र त्यामध्ये रंगवलं जातंय की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार, supriya sule आणि ajit pawar हे दोन पक्षामधले खंदे चेहरे असतील, एनडीए मध्ये राष्ट्रवादी सहभागी झालेला असेल, supriya sule यांना केंद्रामध्ये मंत्रीपद असेल, supriya sule पक्षाचा केंद्रातला कारभार बघतील, ajit pawar पक्षाचा राज्यातला कारभार बघतील. ह्या चित्राकडे कसं बघता?
हे अडीच वर्षापूर्वीच्या आधीचं चित्र आठवते मला. अशीच चर्चा असायची पक्षाबद्दल की दिल्लीतलं सगळं काम मी बघायचं आणि राज्यातलं सगळं काम दादांनी बघायचं. हा हे जुन्या जबाबदाऱ्या आणि चर्चाबद्दल, आणि हे खरंच आहे. पण एक मी तुम्हाला सांगते की दिल्लीत मी काम करत असले तरी माझं नातं हे बारामतीशी सगळ्यात जास्त जोडलेलं आहे, कारण बारामती आहे तो दिल्ली आहे.
चित्र दिसेल हे,
त्याच्यामुळे आत्ता तरी तसली कुठली चर्चा नाही. हे आधी अडीच वर्षापूर्वी हेच होतं ना, दिल्लीतलं सगळं काम मी बघायचे,
पण तशी पायाभरणी झाली तर welcome असेल.
अशी काही चर्चाच नाही ना, ही चर्चाच नाही. आता तुम्ही मला म्हणलं आता कानपूर कान नाही असं नाही, असं मी नाही म्हणले.
राजकारणात काही अशक्य नसतं, तुम्हीच म्हणा.
जे आधी म्हणले त्याला मी इंग्रजीतलं तुम्हाला एक सेइंग सांगितलं की बीजे, आणि ते मी कॉन्टॅक्टमध्ये कोणाच्या सांगितलं, काँग्रेस, बीजेपी आणि असदभाईंचं जे अलायन्स झालं त्याच्यात, त्याच्यामुळे ती एक इंग्लिश सेइंग आहे की politics make strange bedfellows.
एक थोडासा तुमच्या पक्षापलीकडचा प्रश्न विचारते. ठाकरे बंधू एकत्र आलेले आहेत महापालिकेच्या निमित्ताने. तुमचं राजकारणातले तुम्ही सहकारी आहातच, तुम्ही त्या पलीकडे ठाकरे आणि पवारांचं एक कौटुंबिक नातं आहे. राजकीय चष्म्यातनं तुम्ही याकडे कसं बघताय आणि एक कौटुंबिक नातं म्हणून ठाकरे बंधूंचं इतक्या वर्षांनी एकत्र येणं याकडे कसं बघताय?
नाही, बघा, कुठलंही कुटुंब एक येणार असेल तर ही चांगलीच गोष्ट आहे. कॉन्फ्लिक्ट कमी होणं हे चांगलंच आहे. आणि त्यातून त्यांच्या घरात ज्यांच्यात आमचे अनेक वर्षाचे अतिशय कौटुंबिक म्हणजे सहा दशकाचे संबंध आमचे अतिशय प्रेमाचे राहिलेले आहेत, आणि दोन्ही बाजूनी ते जपले गेले. त्याच्यामुळे माझा वैयक्तिक राजजी आणि उद्धवजी एकत्र येणं, ते कुटुंब एकत्र येणं ही चांगलीच गोष्ट आहे. आणि मला असं वाटतं बा बाळासाहेबांना सगळ्यात मोठी आदरांजली आणि श्रद्धांजली ती असेल आणि खरी श्रद्धांजली जेव्हा त्यांना त्यांचं चिन्ह परत मिळेल. माझं अजून वाटते की ती केस ही उद्धवजींच्याच बाजूनी लागली पाहिजे, कारण का ती ते तो पक्ष त्यांचाच आहे, कारण उत्तराधिकारी त्यांच्या वडिलांनी ठरवला होता कोण आहे म्हणून. एक दुसरा, ह्या दोघांनी एकत्र येऊन मताचं जे विभाजन होत होतं ते होत होणार नाही. आणि मूलभूत जे प्रश्न आहे, जे एक आयडेंटिटी आहे की मुंबईवर त्यांचं जे प्रेम आहे, मराठी भाषा असेल, मराठी संस्कृती असेल, ती जी एक मराठीची ओळख आहे ती ठाकरे कुटुंबांनी सहा दशकं ती जपलेली आहे. त्यामुळे ती जर एकत्र होऊन महाराष्ट्राचं आणि मुंबईचं भलं होणार असेल आणि त्यातून पर्यावरण असतील, अनेक प्रश्न, म्हणजे आदित्य आणि अमितचेही मी आता इंटरव्ह्यूज बघते, मला आनंद वाटतोय की दोन्ही मुलं अतिशय चांगल्या पद्धतीने मतं मांडतायत आणि नात्याच्या पुढे जाऊन विकासाबद्दलही बोलतायत.
पण म्हणजे थोडक्यात ठाकरे जी आता कॅम्पेन करतायत नाव और नेव्हर सारखी मुंबई विकायला काढलेली आहे इथल्या राज्यकर्त्यांनी.
ते प्लॅन पॉलिसी लेवलला माझं त्यांच्याशी आर्ग्युमेंट आहे. मला भारतीय जनता पक्षाला अतिशय विनम्रपणे विचारायचं आहे की तुम्ही हे सगळी रिडेव्हलपमेंट करताना ही समजू शकते, चांगली गोष्ट आहे, चांगलं आहे, पण ह्याच्याबरोबर तुम्ही पाण्याचा, कचऱ्याचा आणि ट्रॅफिकचं प्लॅनिंग केलंय का? मग काय मोठे बदल झाले? मोठे काय बदल झाले? जे बदल झाले ते गडकरी साहेबांनी केले या राज्यात. ते क्रेडिट आपण अच्छे को अच्छा बोलना ही चाहिए. प्रत्येक जल जीवन मिशन, ज्याला जे जे एम म्हणतात, जल जीवन मिशनचा जवळपास नव्वद ते शंभर टक्के कामं ही चांगली झालेली नाहीत. It has failed in Maharashtra. आणि त्याची इन्क्वायरी मागितली सगळ्या खासदारांनी, निलेश लंकेंनी मागितली, बाप्पांनी मागितली, धैर्यशील दादांनी, आणि फक्त आमचे खासदार आहेत आम्ही एकत्र काम करतो म्हणून नाही, बगरे सरांनी नाशिक, मी जिल्हे सांगते सगळीकडे सी आर पाटलांचा मनाचा मोठेपणा की सी आर पाटलांनी फ्लोअर ऑफ the हाऊसवर सांगितलं मी इन्क्वायरी लावतो आणि रिपोर्ट आणला आणि त्या रिपोर्टमध्ये सगळीकडे त्या वाईट आहेत. हे माझा रिपोर्ट नाही, हा भारतीय जनता पक्षाचे सी आर पाटील मंत्री आहेत त्यांचा आहे. मग इकडे माननीय मुख्यमंत्रीजी म्हणतात साडेतीनशे कोटी रुपये मी देतो धुळ्याला पाण्याच्या स्कीमला, आहे तेच पंधरा वीस तीस हजार कोटी रुपये तुम्ही खर्च केले जे जे एम मध्ये, जल जीवन मिशन मध्ये, त्याचं काय झालं? त्याची अकाउंटेबिलिटी कोण घेणार? हा प्रश्न नाहीये. बीएमसी मध्ये मी तुम्हाला सांगते, बीएमसी मध्ये एवढे पैसे होते, मग बीएमसी मधले पैसे गेले कुठे? तुम्ही म्हणलं आम्ही विकासासाठी वापरले, मग लँड मॉनिटायझेशन का करताय? इन्व्हेस्टमेंट्स येत आहेत म्हणतायत, पण ह्या इन्व्हेस्टमेंट्स कन्व्हर्जन इन जॉब्स का होत नाहीये?
खूप काळापूर्वी तुम्ही एक वाक्य वापरलं होतं, वेगळ्या कॉन्टेक्स्टमध्ये होतं ते, अकेला देवेंद्र क्या करेगा. आत्ता जर ते वाक्य वापरायचं झालं तर तुम्ही त्या वाक्यावर फर्म आहात, अकेला देवेंद्र क्या करेगा?
का करेगा ह्याचीच मला चिंता आहे. ते एकटे असले तरी कुठे ठेवलाय महाराष्ट्र आता नेऊन? दोनशे अडीचशे खासदार आमदारांचं राज्य आहे त्यांचं. He can do whatever he wants for the good of the people. लोकांच्या हितासाठी केवढी मोठी ऑपॉर्च्युनिटी, ह्याच्याहून जास्त मॅन्डेट काय असू शकतं राज्यामध्ये? पण मग महाराष्ट्र कुठे आहे, कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा, हा प्रश्न मला त्यांना विचारायचा आहे. त्यांचीच जाहिरात होती ना, कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा. आज मला देवेंद्रजींना तो प्रश्न विचारायचा आहे, कारण का मी अस्वस्थ, मी एकटी नाहीये, महाराष्ट्रातला नागरिक अस्वस्थ आहे, महाराष्ट्रातले पत्रकार अस्वस्थ आहेत, सगळीच प्रक्रिया अस्वस्थ आहे. कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा? सगळे पक्ष फोडून काँग्रेस मुक्त भारत. तुमच्याकडे काँग्रेसवाले नाही, जेवढे काँग्रेसमध्ये आता नसतील तेवढे ते काँग्रेसवाले आज त्यांच्या संघटनेत आहेत, त्यांच्या राज्य पक्षामध्ये आहेत आणि निर्णय प्रक्रियेत आहेत, नुसते पक्षात नाही आहेत, निर्णय प्रक्रियेमध्ये. मग कुठे नेऊन ठेवलाय माझा महाराष्ट्र त्यांनी?
सुप्रियाताई, खूप खूप धन्यवाद, तुम्ही आमच्या सगळ्या प्रश्नांना सडेतोड उत्तरं दिली त्याबद्दल. आणि या विशेष मुलाखतीमध्ये आता वेळ झाली इथेच थांबण्याची. बातम्यांचा ओघ पुढारी न्यूजवर सुरूच राहील.